काँग्रेसचे प्रभारी जिल्हाध्यक्षपदी मंगळवेढ्याचे नंदकुमार पवार यांची निवड. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याकडून सत्कार. काँग्रेसचे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर धवनसिंह मोहिते पाटील यांच्यावर गंभीर स्वरूपाचा दाखल झाल्याने ते अडचणीत आल्याने ते सध्या अज्ञातस्थळी आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना पक्षांच्या बैठका, वरिष्ठ नेत्यांचे दौरे याला उपस्थित राहता आलेले नाही. त्यामुळे पक्षाने काँग्रेसचे वरिष्ठ अध्यक्ष उपाध्यक्षांपैकी एकांकडे तात्पुरत्या स्वरूपात जिल्हाध्यक्षपदाचा पदभार देण्याची मागणी कार्यकर्त्यांकडून झाली. याची माध्यमांमधूनही चर्चा झाली. ही लोकसभा निवडणूक पक्षासाठी महत्त्वाची असल्याने सोलापूर राखीव लोकसभा आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी जिल्हाध्यक्षांची महत्त्वाची भूमिका लक्षात घेऊन प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जिल्हाध्यक्षपदाचा तात्पुरत्या स्वरूपातील पदभार नव्याने कार्याध्यक्ष म्हणून निवड झालेले मंगळवेढ्याचे ज्येष्ठ नेते नंदकुमार पवार यांच्याकडे सोपवला आहे. सोमवारी ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत नूतन कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांनी जिल्हाध्यक्षांच्या दालनात पदभार स्वीकारला. शिंदे यांच्याकडून ॲडव्होकेट पवार यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. पवार यांनी मंगळवारपासून आपल्या कामाला सुरुवात केल्याचे समजले. आमदार प्रणिती शिंदे यांच्या लोकसभा मतदारसंघातील दौऱ्यात सुद्धा नंदकुमार पवार हे आवर्जून उपस्थित असतात. या प्रसंगी माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, सुधीर लांडे आणि भीमराव बाळगे यांच्यासह अन्य उपस्थित होते.